नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण आलू फ्रँकी बघणार आहोत. अगदीच चटकदार आणि क्रिस्पी अशी फ्रँकी बनवायला घेऊया. त्यासाठी आपल्याला इथे चपात्या लागणार आहे. तर चपाती ताजीच पाहिजे अशी काही नाही, रात्रीची शिल्लक उरलेली चपाती असेल तरीसुद्धा चालू शकते. अगदी क्रिस्पी आणि चटकदार आलू फ्रँकी बनवण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे, लसूण घ्यायचे आहेत 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या इथे अगदी बारीक चिरून घ्यायच्या. इथे लसणाची पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल. लसूण चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये घालायचा आहे. तर आता कांदाही आपण चांगला परतून घेऊया. तर इथे मी बटाट्याची भाजी करत आहे स्टफिंगसाठी. तर त्यामध्ये जर तुम्हाला कांदा नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, कारण की यामध्ये आपण जे सॅलड जे घालणार आहोत त्यामध्ये सुद्धा कांदा असणार आहे. तर आता इथे कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यामध्ये आता आपण काही मसाले घालूया. तर मसाले घालताना इथे मी एक छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, जिरे पावडर, धने पावडरसुद्धा एक एक चमचा घेतलेला आहे, चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो ते सुद्धा 1 चमचा घेतलेला आहे. पेरी पेरी मसाला घालायचा आहे आपल्या आवडीनुसार. तर इथे मसाले जे आहेत चटकदार अशी आपल्याला टिक्की, आलूची टिक्की बनवायची आहे. तर त्यासाठी मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तर इथे हेच मसाले पाहिजे असं काही नाही. इथे मॅगी मसाला तुम्ही वापरला, तुम्ही चाट मसाला वापरला, आमचूर पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकतो. आता इथे मसाले परतून झालेले आहेत. मी इथे 3 ते 4 बटाटे उकडून घेतले, छान मॅश करून घेतले आणि मग ह्यामध्ये घातलेले आहेत. आता मसालेसुद्धा बटाटे छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता मीठ घालून सुद्धा एकजीव करून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपल्याला रोलसाठी जी टिक्की लागणार आहे, जो बटाटा स्टफिंगसाठी लागणार आहे तो आता आपला इथे रेडी झालेला आहे. गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता आपण फ्रँकीमध्ये जे सॅलड जे घालणार आहोत ते सॅलड आता आपल्याला थोडंसं इथे परतून घ्यायचं आहे. तर कांदा अगदी पातळ चिरून घेतलेला आहे, उभा उभा, फक्त अर्धा मिनिटासाठी आपल्याला फुल गॅसवर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कोबी घालायचा आहे, तो सुद्धा अगदी पातळ पातळ असा उभा मी चिरून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे गाजर घेतलेला आहे, ते सुद्धा त्याचप्रमाणे कट केलेलं आहे. शिमला मिरची थोडीशी घेतली आणि आता यामध्ये काळी मिरी पावडर अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे चांगलं आपल्याला फुल गॅसवर परतून घ्यायचं आहे. ह्या भाज्या आपल्याला कुठेही शिजवत बसायच्या नाहीयेत, फक्त एक ते अर्धा ते 1 मिनिटं आपल्याला ह्या फक्त अशा परतून घ्यायच्या आहेत. फक्त त्याला थोडंसं आपण मऊ असं करून घेणार आहोत. तर आता गॅस मोठाच आहे, मोठ्या गॅसवर आपण फक्त हे अर्धा एक मिनटं छान परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही छान बघू शकता मस्त कलरफुल अशा आपल्या ह्या भाज्या दिसत आहेत. आणि आता हे तयार झालेलं आहे आपलं सॅलडसुद्धा. तर आता गॅस बंद करूया आणि लगेचच आपण आता रोल बनवायला घेऊया.
आता रोल बनवण्यासाठी ज्या आपण चपात्या करून घेतल्या होत्या त्यामधली एक चपाती इथे आपण घेणार आहोत. तर त्या चपातीला 1 चमचा मेयोनीज आणि 1 चमचा सॉस घ्यायचा आहे. तर इथे मी पिझ्झा सॉस घेतलेला आहे, तुम्ही इथे कुठलाही साधा सॉस घेतला तरीसुद्धा चालेल. तर सगळ्या चपातीला छान असं पसरून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण बटाटा बनवला होता आता बटाटा चपातीला मधोमध असा ठेवून घ्यायचा. वरनं जे सॅलड आपण तयार करून घेतलं होतं कोबी गाजराचं ते सगळ्या चपातीवर असं एकसारखं मध्ये लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा ह्याच्यावर चिली फ्लेक्स, ओरेगॅनो आणि पेरी पेरी मसाला आहे तो आता ह्यावर टाकून घ्यायचा आहे. इथे मॅगी मसाल्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल, नाही मसाले घातले तरीसुद्धा चालेल, कारण की आपण भाजीमध्ये मसाले ऑलरेडी घातलेच आहेत. आणि आता वरनं भरपूर असं चीज घालायचं, ह्याच्याशिवाय फ्रँकीला मजाच नाही आहे. भरपूर असं चीज घालून झालं की मग आता आपण हा रोल बंद करूया अशा प्रकारे. आणि आता आपण याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर तवा आता गरम करायला ठेवलेलाच आहे, त्यावर मस्तपैकी बटर सगळीकडे लावून घेऊया. तर आता इथे बटरच पाहिजे असं काही नाही, तूप लावा, तुम्ही तेल जरी वापरलं तरीसुद्धा चालेल. फक्त आपल्याला जो रोल आहे तो क्रिस्पी असा बनवायचा आहे, त्यामुळे तुम्ही तेल, तूप, बटर काहीही इथे लावू शकता. आणि आता आपण मस्त खरपूस असं एका बाजूने भाजून झालं की दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच प्रकारे खरपूस असा हा रोल भाजून घ्यायचा आहे. असा चटपटीत क्रिस्पी असा आपला हा फ्रँकी तयार झालेला आहे. खूपच सुंदर लागतो, अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. नाश्त्याच्या वेळीच काय, दुपारी काय, रात्री काय, कधीही तुम्ही करू शकता. खूपच सुंदर लागतं, टेस्टी लागतं, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.